कॅब वगैरे एकदम एकदम म्हणजे हटकेच काम असतं माणसाचं या, कारण का हरिहर गडावरती त्यांच्याकडून माझी कॅमेऱ्याची बॅग हरवली. <laughs> एक्साइटमेंट तर आहे आणि भीती पण वाटते थोडीशी, पण करेंगे.
ही रापण जाळं पारंपरिक पद्धतीची म्हणजे पूर्ण खेचायला जवळजवळ 4 ते 5 तास लागतील.
आम्ही
ते मला माहिती बाबांनी ही लपवून ठेवलं. आम्हाला नाही माहिती हॉटेलचं नाव काय आहे.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं रे.
तब्बल 560 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेल्या कोकणची भूमी अपार निसर्ग आणि सौंदर्याने नटलेली आहे. माडांच्या राया, आंबे, सुपारी, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडे आणि डोंगर उतारावर केलेली भातशेती म्हणजेच Kokan. असा निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आपला Kokan जणू स्वर्गच. आणि या स्वर्गाची सफर करण्यासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून थेट तळ कोकणातल्या मालवणला गेलो.
काल संध्याकाळी मी पोचलो. 8 ते 9 तासाचा प्रवास, त्यामुळे थकवा थोडासा आलेला. जेवण केलं आणि रूमवरती आराम केला. आजचा हा दुसरा दिवस. आता सकाळचे 10 वाजता आहेत. Tarkarli beach ला आम्ही निघालो आहे. Tarkarli beach च्या जवळच आम्ही एक रिसॉर्ट घेतलं होतं, तिथं Stay केला. खूप छान असं रिसॉर्ट आहे.
सर्वप्रथम आम्ही तारकर्लीमधील Gajanan रिसॉर्टला थांबलो, कारण Tarkarli beach इथून अगदी हाकेच्या अंतरावर आहे.
साधारण तुम्हाला एक 2 दिवसाचा इथं वेळ पाहिजे मालवणला आल्यानंतर. मनोरंजनासाठी 2 दिवस भरपूर राहतील. तर आता अशा प्रकारे इथं आलो आहे बीचवर. साडू वाट बघतेत, कारण का कॅप्स वगैरे आणायला मी रूमवर गेलो होतो. साडू शेट आमच्या इथं बसले. कॅमेऱ्याची बॅग त्यांच्याकडे दिली होती, घ्यायला नाही म्हणत होते, कारण का हरिहर गडावरती त्यांच्याकडून माझी कॅमेऱ्याची बॅग हरवली. <laughs> चला तर आता बीचवर आता मस्त एन्जॉय करू. काय करताय?
सापाचं बनवते घर.
सापाचं घरटं बनवताय. 2 वर्ष आधी दिव्याघरला गेलो होतो आणि त्यावेळेस दोघेच होतो. एन्जॉय केला, पण थोडंसं सोबत कपल अजून एक पाहिजे होतं म्हणून वहिनींना आणि साडूंना सोबत घेतलं. ह्या आमच्या वहिनी साहेब, माचोमॅन आलेत आमचे, बिअर साडू, कॅप वगैरे एकदम एकदम म्हणजे हटकेच काम असतं माणसाचं या, लय भारी. चला मित्रांनो, आता इथं थोडंसं एन्जॉय करतो आणि तिकडं जाऊ, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी काय आहे तिकडं बघायला.
सर्वप्रथम आम्ही scuba diving साठी जायचं ठरवलं. आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये थांबलो त्यांचंच हे Tarkarli beach वरचं ऑफिस. इथे 800 रुपये प्रति व्यक्ती अशी तिकीट घेऊन आम्ही साधारण अर्ध्या तासाचा बोटचा प्रवास चालू केला.
गेले तर मग साईडून पाणी जातं. जे बायचान्स जर पाणी तोंडामध्ये गेलं तर ह्याच्यामध्ये फुंकर मारायची, याच्या नोजल थ्रू निघून जाते.
इथे पोहोचल्यानंतर आपल्याला त्यांच्याच गाईडकडून scuba diving साठी काही बेसिक्स समजावून सांगितले जातात.
आमच्या लाईफचा पहिला एक्सपिरियन्स scuba diving आम्ही दोघं सोबत करणार आहोत, आमचे साडू आणि वहिनीसुद्धा. एक्साइटमेंट तर आहे आणि भीती पण वाटते थोडीशी, पण करेंगे. तारकर्लीच्या scuba diving पॉईंटला आम्ही आलोय. डॉल्फिन पॉईंटला येण्यासाठी वेगळे पैसे आपल्याला पे करावे लागतात, पण scuba diving ला येताना एवढे डॉल्फिन्स दिसले, एक एक तास इथं वाट बघावी लागते डॉल्फिन्स दिसण्यासाठी. पण आमचं नशीब चांगलं की आम्हाला ते इझिली दिसले आणि त्यांचा एवढा मोठा ग्रुप होता डॉल्फिनचा, खूप भारी वाटलं. हे पारंपरिक यांची पद्धत आहे मासे पकडण्याची, ते पाहायला आम्ही दोघे जण इकडे आलो होतो.
रापण हा मासेमारीचा कोकणातील पारंपरिक व्यवसाय म्हणून ओळखला जातो. भातशेती व अन्य शेतीच्या हंगामानंतर आर्थिक स्थैर्य निर्माण करणारा सामुदायिक उत्पन्नाचे साधन म्हणून रापण या व्यवसायाकडे पाहिले जाते.
ही रापण जाळं पारंपरिक पद्धतीची मच्छी पूर्ण खेचायला जवळजवळ 4 ते 5 तास लागतील जाळं यायला.
किती जुनी वर्षी पद्धत आहे?
ही पुष्कळ जुनी, पूर्वीच्या लोकांची, जे आमचे आजोबा पणजोबा होते ना तेव्हापासूनचे आहे, पूर्वीपासूनचे रापण जाळं पद्धत.
हां, रापण जाळ पद्धत म्हणतात का? अच्छा.
त्यावेळी कसं ताग जाळं म्हणून होतं ना, ते विणकाम करायचे.
हम्म. हम्म.
ताग म्हणून एक यायचं, त्याचं सूत काढायचं, असं बाया लोकांना सुद्धा ते काम होतं आणि ते भरपूर जाळं विणायचं.
हम्म. हम्म.
ताग गेल्यानंतर नंतर कॉटनचं आलं, कॉटनचा धागा आला, त्याचं जाळं विणायचं.
हम्म. हम्म.
ते झाल्यानंतर परत नायलॉनचं जाळं आलं. आता सध्या नायलॉनचं आहे, पण आता कसं आहे मार्केटला भेटतं, त्यांच्या गिरणी आहेत ना जाळं विणलाले, तिथून माल आणायचा, जाळं बनवायचं असं.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला जशा पद्धतीचं बनवायचं आहे ना तसं रशी फ्लोट घालून शिसं वगैरे घालून ते बनवतात तसे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते आल्यानंतर तुम्ही बघाल कसे प्रकारचं जाळं बनवलेलं आहे ते.
हे एवढं जे ग्रुपमध्ये आपण करताय, शेअर कसा असतो तुमचा?
तर जे पैसे जमा होतील त्याच्यानंतर ते मालक ते हे काढणार आपलं काय ते, आणि त्याच्यानंतर विभागून देणार असं आहे.
हा, म्हणजे तुमचं असं फिक्स नाही की एवढं पेमेंट आम्हाला मिळावं.
फिक्स नाही, फिक्स नाही, नाही तसं फिक्स नाही.
दादांनी खूप छान अशी माहिती दिली आपल्याला की रापण जाळं पद्धत जी आहे खूप वर्षापासून चालत आलेली पद्धत आहे आणि कशा प्रकारे ही मासेमारी होते ते पण यांनी सांगितलं. एक हे जे लोक आहेत किमान याच्यामध्ये 30, 40 ते 50 लोक इथं काम करतायत आणि तिकडे एका साईडला बोट आहे, तर त्या बोटला पण अशाच प्रकारची एक रस्सी बांधलेली असेल है ना? हां, ती बोट ती पण यांच्यासारखंच अशी हळूहळू स्लोली जशी किनाऱ्याकडे यायला येते तसं हे लोक पण आता हे बघताय तुम्ही, इथं जे मागे होते ते पुढे गेलेत आता इकडे. म्हणजे ही सायकल चालू आहे यांची पूर्ण अशी, थोडं जसं जसं मागे येतील तसं काही लोक मागे जे आले त्यांनी परत पुढं जायचं, परत काठी लावायची आणि परत ते ओढत मागे न्यायचं. म्हणजे हे अशी पद्धत आहे. आणि हे हळूहळू जशी तिकडून तशी जशी बोट येईल तशी ती बोट पण जशी जशी हळूहळू इकडे येते तसे हे लोक पण हळूहळू त्या बोटीकडे जातात. आणि ते जे जाळं यांनी अगोदर आतमध्ये जे टाकलेलं ते जाळं आता किती मासे ओढतात याच्यावरती यांचा व्यापार अवलंबून असतो. तर भारी वाटलं बघायला. आजचा दिवस आमचा तारकर्लीतला. या एकंदरीत आम्ही काय केलं, scuba diving केली. scuba डायव्हिंगमध्येच आमचे कमीत कमी 3-3.5 तास गेले. त्याच्यानंतर आलो, थोडंसं वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केल्या, गेलो, जेवण केलं. आणि हे मासेमारीची यांची पद्धत ही एक अनोखी पद्धत आहे, ते आम्ही पहिल्यांदा एक्सपिरियन्स करतोय.
माशी पकडणे.
गाडी इथं पार्क केली मागे.
मोबरेश्वर
हे आजचे आमचे गाईड आहेत, यांच्या बोटमधून आम्ही आज हे इथले आजूबाजूचे सर्व पॉईंट्स एक्सप्लोअर करणार आहोत.
बोटीचं नाव आहे मोबरेश्वर नाव आहे, देवबाग गाव म्हणतात त्याला शेवटला.
हां
कारण काही जण कसं तारकर्लीला येऊन सुद्धा पण देवबाग सांगतात.
हां हां
हे ना तारकर्ली 5 किलोमीटर राहिलं आणि देवबाग खाली आमचं मेन पॉईंट आहे देवबागला, संगम पॉईंट आहे, भोगे बीच, डॉल्फिन पॉईंट आहे, ते इथेच यावं लागतं.
हां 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 हां
तारकर्लीवरून जरी बोटिंग करून आलात तर मग तुम्हाला इथेच यावं लागतं, असं आहे.
इथंच यावं लागतं.
हां,
म्हणजे मुळात म्हणजे आम्ही तारकर्लीलाच थांबलो होतो, कारण आमचं उद्दिष्टच हे होतं की जे छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते सर्व कव्हर करायचे आणि शेवटचा दिवस पूर्ण देवबागला घालवायचा. कारण इथे येऊन पण आम्ही Stay करू शकत होतो, पण इथून परत रिटर्न आम्हाला जावं लागलं असतं एक 8 ते 10 किलोमीटर. त्याच्यामुळे आम्ही तारकर्लीमध्येच थांबलो.
डायरेक्ट ते 3 ते 4 तास जातात त्याच्यामध्ये लाईट हाऊसला.
हां
त्याच्यामध्ये सर्व पण निवती रॉक येणार, गोल्डन रॉक येणार आहे तुम्हाला, संगम पॉईंट, डॉल्फिन दर्शन येणार आहे, भोगे बीच येणार आहे, सिगल आयलंड बेट येणार आहे तुम्हाला, क्रोकोडाईल पॉईंट येणार आहे, सुनामी आयलंड येणार आहे, मोरेश्वर रॉक येणार आहे, त्याच्यानंतर मिनी केरळ येणार आहे तुम्हाला.
हां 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 अच्छा.
आणि जे राईड तुम्हाला वॉटर स्पोर्टचे आहेत, जे पॅरासिलिंगचे आहे, parasailing, water sport, jet bumper बना, ते राईड पण तिथेच आहेत त्या का बीचवर. ते तुम्हाला जितकं तुम्हाला थांबवायचं असेल तितकं तुम्ही थांबवू शकता, हो, होऊन जाणार.
म्हणजे आज दिवसभरात हे सगळं होईल का आमचं? तर वेंगुर्ला लाईट हाऊसला आता आम्ही निघालोय. Devbag beach वरून आम्ही स्पेशल बोट केलेली आहे. या बोटचे आम्हाला 5000 रुपये चार्ज केले आणि आता इथून एक 1.5 तासाचा प्रवास आहे. एक 5च मिनिटामध्ये आम्ही आता वेंगुर्ला लाईट हाऊसला पोहोचणार आहे.
समुद्र सफरी करणाऱ्या जहाजांचा भरवशाचा साथीदार म्हणजे हे असे लाईट हाऊस. किनाऱ्यावरील जमीन, खडक यांची माहिती जहाजांना व्हावी हा या लाईट हाऊसचा मुख्य उद्देश असतो.
अशा प्रकारे आपली स्वारी पोहोचलेली आहे वेंगुर्ला लाईट हाऊस. माझ्या मागे तुम्ही बघताय ते नवीन लाईट हाऊस आहे आणि इकडे जे आहे पाठीमागे ते जुनं लाईट हाऊस आहे.
तर आता निवती बीचला आम्ही पोहोचलोय. इथं पाठीमागे माझ्या मागे दिसतो हा निवती बीच आहे आणि हा इकडे आहे गोल्डन रॉक. मम्माचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, है ना?
मला असंच वाटतच होतं की बाबा कोकणला मम्माचा बर्थडे कर.
सिक्रेट आज रिव्हील झालंय आमचं. आम्ही
म्हणजे मला माहिती आहे बाबांनी ही लपवून ठेवलं.
<laughs> तर मित्रांनो हे सीगल आयलंड आहे. हे एक वाळूचं बेट तयार झालेलं आहे आणि सीगल पक्षी याच्यावरती येऊन बसतो, त्याच्यामुळे या आयलंडला नाव सीगल आयलंड असं दिलेलं आहे. तर मित्रांनो इकडून जी दिसते तुम्हाला ही कर्ली नदी आहे आणि अरेबियन सी, आणि इथं झालेला आहे दोन्हीचा संगम. जवळपास आता आमचे सर्व पॉईंट्स पाहून झाले आहेत आणि आमच्या आज बर्थडे गर्ल आहेत या, आज वाढदिवस आहे. खास शुभेच्छा आमच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या.
आता आम्ही
3 तासाचं बोटिंगचा प्रवास आमचा संपलेला आहे आणि आता आम्ही निघालो जेवण करायला.
आम्हाला नाही माहिती हॉटेलचं नाव काय आहे.
आपल्याला जेवण टेस्टी भेटलं पाहिजे आणि कोकणात आल्यावरती आपल्याला जेवण टेस्टी भेटतंच है ना.
हा.
आणि जेवण करून आम्ही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायला जाणार आहोत, ज्या की पॅरासेलिंग पण त्याच्यामध्ये आहे. बहिणी ऑल the best. बच्चन नावानं चांग भलं.
या ट्रिपचा आम्ही शेवट एकदम असा गोड करतोय, कारण राधिकाचा आज बर्थडे होता आणि आज कट केक करायचा आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
त्यासाठी आता आम्ही हां केक कट, वाढदिवसाचा केक कट करायचा आहे. आपण बर्थडे सेलिब्रेट करू. Konkan ट्रिपचा शेवट आम्ही राधिकाचा वाढदिवस साजरा करून केलेला आहे, ज्याच्यासाठी आम्ही आलो होतो इकडे. गेले 3 दिवस आम्ही कोकणमध्ये आहोत. खूप मस्ती केली, खूप एन्जॉय केला आणि खूप मज्जा आली. तर या नोटवरती व्हिडिओ करतो क्लोज. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.